नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपण जे कांदा पीक पाहत आहे तर कांदा पिकामध्ये बऱ्याचशा शेतकरी बांधवांचा प्रश्न होतो की कांद्याची पात वाढली पाहिजे, अर्थात त्याला आपण म्हणतो वेणींची संख्या वाढली पाहिजे. या ठिकाणी आपण बघू शकतो, या ठिकाणी आपल्याला कांद्याची पात आणि चांगल्या पद्धतीमध्ये पोगर सुद्धा वाढला पाहिजे. तर या ठिकाणी आपल्याला पहिलं काम काय असेल तर निश्चित या ठिकाणी आपल्याला झिरो साठ वीस देणं पाट पाण्यातनं एकरी साधारणपणे सहा ते सात किलो या ठिकाणी पाट पाण्यामधनं जाऊ द्या. दुसरी महत्त्वाची गोष्ट आहे की जे स्प्रेच्या माध्यमातून अर्थात फवारणीच्या माध्यमातून आपल्याला घ्यायचे, त्यासाठी आपल्याला वापरायचे या ठिकाणी तेरा चाळीस तेरा पाच ग्राम प्रति लिटर, त्याचबरोबर पी आय इंडस्ट्रीजचं बायोविटा आणि ॲडव्हान्स पेस्टिसाईडचं काजू, हे तीन जे गोष्टी आहे हे महत्त्वाचे आहे, ते आपल्याला फवारणीमध्ये घ्यायचे आहे. कारण पाथींची संख्या असेल, काळोखी आहे, पोगर सुद्धा आहे आणि निघणारी फुटव्यांची संख्या म्हणजे पाथींची संख्या ते आपल्याला चांगल्या पद्धतीने मिळणार आहे. या दोन गोष्टी आपल्याला कंपल्सरी करायच्या आहेत. एक आपण पहिल्यांदा सांगितलं झिरो साठ वीस एकरी साधारणपणे पाच ते सात किलो प्रति एकर पाट पाण्याच्या माध्यमातून द्यायचे. ड्रिप ॲप्लिकेशन असेल तर पाच किलो द्या, त्या पद्धतीमध्ये करून घ्या. आणि ही जी फवारणी आहे ही आपल्याला कंपल्सरी करून घ्यायची. निश्चितच याचा फायदा आपल्याला शंभर टक्के चांगला होणार आहे. तर याच्यासाठी आपल्याला हे महत्त्वाचं ॲप्लिकेशन हे करून घ्यायचं आहे. निश्चितच नवनवीन माहितीसाठी आपल्या चॅनलला अजूनपर्यंत फॉलो नसेल केलं तर करून ठेवा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि निश्चितच आपल्या शेतकरी बांधवांना पाठवा. धन्यवाद.